नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात Mjja Review YouTube channel आणि मी आर्यन तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही कमेंट करता तेव्हा मी तुमचे प्रश्न वाचत असतो. तर तसाच एक खूप डिमांडिंग प्रश्न असा होता की दहावी चे गुरुवारचे एपिसोड का बंद झाले आणि ते कधी येणार, येणार की नाही आहे ते पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून आपले गुरुवारचे एपिसोड बंद झालेले आहेत आणि डायरेक्टरने असं सांगून बंद केले होते की मुलांची जी वेबसिरीजमध्ये मुलं आहेत त्यांची परीक्षा चालू आहे, त्यांना वेळ भेटावा, त्यामुळे गुरुवारचे एपिसोड बंद करतो आहे आणि फक्त सोमवारी तुम्हाला ही web series बघायला भेटेल. जनतेने समजून घेतलं होतं, पण खूप दिवस झाले त्यांनी गुरुवारचे एपिसोड आणलेच नाही. त्यामुळे दहावीचे प्रेक्षक वारंवार प्रश्न विचारत होते की गुरुवारचे एपिसोड कधी येणार आहे, ते लवकर चालू करा, अशी सगळ्यांची डिमांड होती. पण मित्रांनो, दहावीच्या मेकर्स कडून कोणत्या प्रतिसाद न मिळाल्यामुळे ते निराश झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो, मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. तर पहिली गोष्ट तर दहावीकडे जास्त भाग नाही आहेत, म्हणजे त्यांचे जे निर्माते आहे त्यांच्याकडे जास्त भाग नाही आहे, त्यामुळे ते गुरुवारी एपिसोड दाखवत नाही आहे की web series जास्त काळ चालावी आणि प्रेक्षकांचं प्रेम त्याला भेटत राहावं, त्यामुळे ते गुरुवारचे एपिसोड आणत नाही आहे. आणि ते कधी चालू होणार तर मित्रांनो, ते आता चालू होणार नाही. आपल्याला फक्त दहावी ही फक्त सोमवारी बघायला भेटेल. आता तुम्ही म्हणाल तुमच्या तुझ्यापाशी काय प्रूफ आहे, तर आता मित्रांनो, इट्स मज्जा चॅनलवरती पाऊस टू ही web series चालू होणार आहे, ती गुरुवारी दाखवणार आहे. तर सोमवारी दहावी आणि गुरुवारी पाऊस टू, तर असं कॉम्बिनेशन चालणार आहे. त्यामुळे दहावीचे नवीन भाग आपल्याला गुरुवारी बघायला भेटणार नाही. उमेद आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. आणखी काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद, भेटू एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा आणि हसत राहा. Bye bye, take care, tata.